मनसंवाद या कार्यक्रमात मी संजय बसुडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निवडणुकांमध्ये वर्तमानामध्ये महिलांचं खूप महत्त्व आहे. म्हणजे महिलेचं महत्त्व केवळ घरापासून सुरू होत नाही, तर ती आकाशात उंच भरारी जशी घेते, क्रीडा क्षेत्रात जसं काम करते, तसं राजकारणात देखील तिचं महत्त्व दिवसेंदिवस वाढतंय. आणि पुढच्या भविष्यामध्ये एकूण राजकारणामधल्या निवडणुकांमधल्या उमेदवारांची संख्या देखील कदाचित पुढच्या दशकानंतर 50च्या पार, म्हणजे 50%च्या पुढे जाईल असंही जर का म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण या महिलांच्या असणाऱ्या भूमिकेबद्दल एक अशी महिला जी राज्य महिला आयोगाची अध्यक्ष आहे, ज्याला महिलांची सुखदुःख माहिती आहेत आणि त्या घेऊन राजकारणापलीकडे महिलांच्या विकासाचा विचार करणाऱ्या rupalitai chakankar आज आपल्याबरोबर आहेत. आपलं मनपूर्वक मनसंवाद या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. रुपालीताई, आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काम करतात, अनेक वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. हा अनुभव गाठीशी लक्षात घेता महिला निवडणुका आणि राज्य महिला आयोग या तिन्ही त्रिसूत्रीतून आपण कसं पाहता?
राज्य महिला आयोग हे एक संविधानिक पद आहे. या पदावर काम करताना त्यामध्ये कधी राजकारण केलं नाही.
जी.
यामध्ये दोषी कोणीही असू देत आणि कोणत्याही पक्षाचं असू दे, राज्य महिला आयोगाने दखल घेऊन कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आयोगाची भूमिका आयोगाच्या ठिकाणी मांडलेली आहे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारणाची भूमिका मांडली. खरं तर माझा प्रवास हा समाजकारणातून सुरू झालेला, बचत गटातून सुरू झालेला आणि तो राजकारणाकडे आलेला आहे.
हो,
राजकारणाच्या ठिकाणी राजकारणाला न्याय देण्याची भूमिका प्रामाणिकपणे केली. पण निवडणूक आले की राजकारण आणि निवडणूक संपली की राजकारण संपलं, ही भूमिका मी दादांच्या माध्यमातून खरंच घेतलेली आहे.
बरोबर.
आणि म्हणून मला असं वाटतं आयोगाच्या माध्यमातून आम्ही अनेक प्रश्न सोडवण्यासाठी गेले 2.25 वर्षामध्ये यशस्वी झालो. माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये असलेल्या सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न यामध्ये कौटुंबिक हिंसाचार, बालविवाह आणि त्याचबरोबर कॉलेजवयीन तरुणींचे अनेक प्रश्न आहेत, वर्किंग वुमनचे प्रश्न आहेत.
हो,
पण ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून आखाती देशांमध्ये ज्या मुलींची, महिलांची मानवी तस्करी झाली त्यांची सुटका करून त्यांना महाराष्ट्रात घेऊन आलो, हे आमचं यश म्हणावं लागेल. त्याच्यामुळे आत्तापर्यंतच्या 2.25 वर्षाच्या कामावरती खरंच मी मग समाधानी आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जनसुनावणी घेणं हा आयोगाने प्रथमच असा उपक्रम राबवला की गडचिरोलीसारख्या आहेरी भागातली जर महिला माझ्यापर्यंत पोहोचू शकत नसेल, कारण तिला माझं मुंबईचं कार्यालय माहीत नाही, आर्थिक प्रश्न असू शकतात, त्याच्यामुळे ती येऊ शकणार नाही, पण तिचा प्रश्न आहे तर तो सोडवायचा कुठे?
बरोबर.
त्या माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल.
बरोबर.
आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जनसुनावणी घेत हजारोच्यावर केसेस आम्ही जागच्या जागी सोडवत या सगळ्या महिलांना न्याय दिला आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचं समाधान वाटतं. आयोगाच्या ठिकाणी आयोगाची भूमिका चांगल्या पद्धतीने निभावली. राजकारणाची भूमिका दादांबरोबर येत तो निर्णय किती योग्य आहे तो क्षणाक्षणाला जाणवतो आणि तो मांडला आहे.
ती मी
त्याच्यामुळे या सगळ्या भूमिका त्या त्या ठिकाणी काम करत आम्ही पार पाडतोय.
राज्य महिला आयोगाचं पद जे होतं ना, पूर्वी शोभेचं पद म्हटलं जायचं आणि फारसं काही कोणाला कधी लक्षात, नावं पण आजकाल लोकांना आठवत नाहीत पूर्वीच देखील. पण तुम्ही आल्यानंतर त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं मगाशी म्हटलं की गडचिरोलीपर्यंत तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलात. अशा एखादा अनुभव सांगता येईल का की ज्याच्याकडे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून तिला आपल्याला न्याय देता आला आणि खूप मोठं समाधान असतं?
संजय सर, माझ्या आयोगाकडे दररोज येणारे मेल हे हजारोच्या वर असतात, तक्रारी असतात, पोस्टाने येणारी असतात, प्रत्यक्ष प्रत्यक्ष येऊन भेटणारे असतात.
हो.
याच्यासाठी माझी काउन्सिलिंग टीम काम करते. मुंबईच्या बांद्रा येथे माझे मुख्य कार्यालय आहे. खूप केसेस येतात. विशेष म्हणजे मी प्रत्येकीला किंवा या प्रत्येक घटनेला घेऊन मुंबई कार्यालयापर्यंत पोचू शकणार नाही अशा महिलांसाठी माझ्या पुण्याच्या कार्यालयामध्ये जनता दरबार ठेवते आणि कुठूनही कधीही कोणी येऊन भेटू शकतं या जनता दरबाराच्या माध्यमातून.
अरे वा. हं.
अशा अनेक केसेस आहेत ज्या आम्ही निकालात काढलेत. नुकतंच माझं उजेडवाटा हे कॉफी टेबल बुकचं देखील उद्घाटन झालं.
हं.
यामध्ये अनेक केसेस आम्ही दिले. त्याच्यामध्ये सावकाराच्या विरोधात लढणारी एखादी आदिवासी बाई आहे, एक संस्थेच्या विरोधात लढणारी शिक्षिका आहे.
बरं. हं.
कोरोना कालावधीमध्ये सर्व काही याच्यामध्ये गेल्यानंतर आपल्या हक्काच्या घरासाठी लढणारी एक आई आहे आणि ह्या सगळ्यांना न्याय देताना आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहिलो याचं एक समाधान आहे.
हं.
अशा अनेक घटना आहेत की खऱ्या अर्थानं एक मातृशक्ती काय असते, एक ऊर्जा काय असते, एक प्रेरणा काय असते या माध्यमातून दिसतं. फक्त पाठीवरती कोणीतरी हात ठेवून लढ म्हणणारं लागतं आणि त्याची ताकद देण्याचं काम महिला आयोगाने केले.
खरं आहे.
अशा अनेक केसेस आमच्याकडे येतात, त्याच्यावरती आम्ही काम करत असतो आणि समाधान आहे की माझ्याकडे येणारी महिला ज्यावेळेस तिचा कागद घेऊन येते तो मी कायम माझ्या सगळ्या स्टाफला आणि माझ्या सहकाऱ्यांना सांगत असते की आपल्याकडे येणारी व्यक्ती ही कागद घेऊन येत नाही, तर तिचं आयुष्य घेऊन येते.
खरं आहे. क्या बात है.
त्याच्यामुळं त्या आयुष्याला आपल्याला फार किंमत आहे. सगळेच दारं बंद झाले, सगळ्याच वाटा बंद झाले, सगळीकडे अंधार आहे, त्यावेळेस त्यांना शेवटचा प्रकाश दिसतो तो म्हणजे आयोग. आणि इतका आयोगावर विश्वास ठेवून ज्यावेळेस येतात त्यावेळेस देखील आम्ही अनेक चौकटीतून जात, कधी कधी आउट ऑफ वे जाऊन तिला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि ती आमच्यासाठी समाधानाची गोष्ट
तर राजकारणामधलं महिलांचं असणारं जे स्थान आहे, त्यांचं असणारं महत्त्व आहे, निवडणुकांमध्ये असणारं त्यांचं महत्त्व आहे, गेल्या दशकभराचा आढावा घेतला तर आता असं सगळ्याच राजकीय पक्षांच्या लक्षात आलं की महिलांची खूप मोठी भूमिका याच्यामध्ये आहे, तरुणींची खूप मोठी भूमिका आहे. कारण त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जर का पोचल्या, एका महिलेपर्यंत पोचल्या तर सगळ्या कुटुंबापर्यंत पोचतात आणि महिलेचा इन्फ्लुएन्स प्रत्येक कुटुंबात खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर आपल्याला एकूण या राजकीय चित्रामध्ये महिलांचं वाढतं स्थान जे आपल्याला लक्षात येतं आहे, किती आनंदाची गोष्ट तुम्हाला वाटते आणि त्या दृष्टिकोनाचा विचार कसा करता?
आहे. ही फार समाधानाची गोष्ट आहे. मी स्वतः एक सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलेली महिला आहे. फारसं असं राजकीय वारसा कुठला नसतानाही या पदापर्यंत पोचत असताना प्रामाणिक कष्ट हे प्रत्येकाला घ्यावेच लागत असतात, पण तरीसुद्धा एक संधी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते.
जी.
यामध्ये महिलांची संख्या पाहता महिला त्यांच्या निर्णयावर ठाम असतात की निवडणुकीच्या आदल्या दिवशी काही आमिष मिळाले म्हणून निर्णय बदलणारं हे मातृत्व नसतं. ज्या पद्धतीने 9 दिवस 9 महिने गर्भात वाढवणाऱ्या बाळाला जन्म देणाऱ्या रक्ताचा रंग लाल आहे आणि तो इतका शाश्वत आहे, त्याच पद्धतीने तिचे निर्णय हे ठरलेले असतात. ज्या पद्धतीने कुटुंब सांभाळते, ज्या पद्धतीने ते समाजकार्य सांभाळते, राजकारण सांभाळते, त्या पद्धतीने तिला तिची दिशा माहिती असतं, तिचं भवितव्य माहिती असतं, तिच्या बाळाचं भवितव्य माहीत असतं आणि ते कोणाच्या हातात द्यायचं याचा ती विचार करत असते. त्याच्यामुळे आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी 5 राज्यांचे निकाल लागले. या राज्यांचे निकाल पोलच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने दाखवले जात होते त्याच्या विरोधात सगळे निकाल लागले आणि या सगळ्या राज्यांमध्ये सर्वाधिक मतदानाचा टक्का हा महिलांचा.
महिलांचं आहे आणि म्हणून तर महिलांचं महत्त्व आपण तेच म्हणतोय, खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्याकडे पाहिल्यानंतर आता थोडं राजकारणाविषयी बोलायचं, गप्पा मारायचं ठरवलं तर अजितदादांसारखं नेतृत्व आपल्याकडे आहे. मग पहिल्यांदा राज्य महिला आयोगाचे आपण अध्यक्ष होतात, काही काळानंतर आपण परत अजितदादांबरोबर त्या ठिकाणी बरोबर आलात. दादांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगता येईल? एक त्यांचा असणारा व्यक्तिमत्वाचा वेगळा गुण म्हणून त्या ठिकाणी आपण त्यांच्याबरोबर आज आहात, काय वाटतं, काय सांगता येईल?
खरं तर संपूर्ण महाराष्ट्र जाणतो दादा हे रोखठोक आहेत, त्यांच्यात निर्णय क्षमता आहे, प्रशासनावर पकड आहे, प्रत्येक गोष्टीची बारकाईने जाणीव आहे, प्रत्येकाबद्दल जाणीव आहे, प्रत्येक घटकाला ते जवळून ओळखतात आणि प्रत्येकावरती काम करण्याची क्षमता आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांना न्याय देत असताना सहजासहजी कोणत्याही अवघड गोष्टीची उकल होत असताना ती सहजरित्या सोडवता येईल असं एकमेव नेतृत्व म्हणजे आदरणीय दादा.
बरोबर. पण या त्यांचा वक्तशीरपणा आणि त्यांची स्पष्ट भूमिका, राजकारणामध्ये अशी स्पष्ट भूमिका घेऊन काम करणारी फार निवडक मंडळी आहेत. तर काही वेळा या भूमिकेमुळे तुम्हाला असं वाटतं की दादा फारच स्पष्ट आहेत, पण काही वेळा असंही वाटतं का की हे स्पष्ट आहेत तेही चांगलं आहे, खरं ते समजताना तोच माणूस कायमचा पक्का राहतो?
खरं तर दादांचा वक्तशीरपणा आणि स्पष्टपणा आहे या दोन गोष्टींवरतीच तरुणाई दादांवरती खऱ्या अर्थाने प्रेम करते. ही महाराष्ट्राची जनता प्रेम करते. जे आहे ते आहे, ते रोखठोक मानतात. करतो, सांगतो, बघतो हे शब्द दादांच्या डिक्शनरीत नाही. हो होईल ना, नाही होईल, ही दादांची भाषा. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय हवं असतं की कोणत्याही भूलथापा न देता, न फसवता, ढोंगीपणा न करता जे समोर आहे ते पारदर्शीपणे मांडायची भूमिका ही फक्त दादांमध्ये. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता दादांवरती प्रेम करते.
पूर्वी ना महिलांचा चाणाक्षपणा लोकांच्या लक्षात, राजकीय लोकांच्या आणि पक्षांच्या लक्षात येत नव्हता. आता अशा काही भूलतापांना बळी पडून महिला त्याकडे पाहत नाहीत. पण दादांसारखे जे व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहेत, जे काम करताना रोखठोक भूमिका मांडतात, किंवा महिला बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी जे महिला धोरण आणलं ते प्रामुख्याने पुढे जाण्यासाठी त्याला जो काही निधी लागेल त्यातून आग्रही भूमिका घेतली. हे सगळं पाहिल्यानंतर काय वाटतं, याचा कितपत परिणाम येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये, मतांमध्ये दिसून येईल महिलांच्या माध्यमातून?
दादांनी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातला तमाम महिला भगिनी दादांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. मग तो शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिला आल्या आणि अगदीच दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येणाऱ्या महिला इतक्या मोठ्या प्रमाणात होत्या की क्षणात या सगळ्या महिलांना पाहिल्यानंतर दादांना आश्चर्य वाटलं की इतक्या शॉर्ट मेसेज किंवा इतक्या कमी कालावधीमध्ये इतक्या लांबून पालघर, धुळे, जळगाव, नंदुरबार इतक्या वाड्यांवरच्या महिला इथपर्यंत कशा पोहोचल्या. तर हे दादांवरचं प्रेम की दादा आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही जो काही निर्णय घेतला तो अगदी योग्य आहे. आमचा आत्ता काही दिवसापूर्वी षण्मुखानंद हॉलला एक महिला मेळावा झाला. आश्चर्य वाटेल संजूजी तुम्हाला, बसायला उभं राहायला हॉलच्या बाहेर कुठेही जागा शिल्लक नव्हती. असं हे लाल वादळ या षण्मुखानंद हॉलमध्ये आलं, ते केवळ आणि केवळ सांगण्यासाठी की दादा तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे तो अचूक आहे आणि या निर्णयासोबत आम्ही सगळेजण आहोत. त्याच्यामुळे जिथं जिथं मातृशक्ती असते त्या त्या ठिकाणी विजयाची पताका दिमाखाने डोलते.
बरं, तुम्ही आता असं वाटतं का की महिला कुठल्या खोट्या गोष्टींना किंवा भावनांना बळी पडणाऱ्या नाही राहिल्या, असं की काहीतरी कोणीतरी कुठला तरी जुना इतिहास किंवा जुन्या काही आठवणी सांगून किंवा मी कोणाला आणलं, मी पुढे आणलं, की तुम्हाला पण असे प्रसंग येतात मला वाटतं काहीतरी की तुमच्याबद्दल म्हणलं असेल तुम्हाला राजकारणात कोणी आणलं, कारण एखादं बोललात वाक्य की ट्रोल करतात खूप लोक.
हो, ते ट्रोलिंगचं एक फार मोठं विरोधकांनी त्याच्यावरती अगदी ट्रोल आर्मीच बसवली.
हो.
आणि मला आश्चर्य वाटतं की जे ट्रोल करतात तर त्याच्यामध्ये हे म्हणजे पॅकेज गँग बसवली, एक पॅकेज दिलेलं आहे त्यांना. आणि रुपाली चाकणकरांवरती इतकं ट्रोल केलं की इतकं पेमेंट असं आहे. समाधान वाटलं, माझ्यामुळे इतके कुटुंब चालतात आहेत. <laughs> शेवटी ज्याचं सामर्थ्य असतं त्याला जास्त ट्रोलिंग होतं.
<laughs>
पण मला आवर्जून सांगायचं आहे संजयजी, बरेच जण त्याच्यात ट्रोलिंग करताना की तुम्हाला आणलं आणि त्यांनी मोठं केलं आणि तुम्ही असं केलं तसं केलं, मला हसू येतं कारण की त्यांना बरंचसं माहितीही नसतं. अर्धवट ज्ञानाच्या माहितीवर अर्धवट माहिती देत, अर्धवट ट्विट आणि असं अर्धवट डोक्याने केलेली ती कामं असतात. मला या ट्रोलिंगचं आश्चर्य याच्यासाठी वाटतं की खरं तर 2002 साली ज्यावेळेस आमच्या pune महानगरपालिकेमध्ये प्रभाग पद्धती सुरू झाली तर त्यामध्ये माझ्या सासूबाईंना पहिली उमेदवारी मिळाली आणि ती आदरणीय दादांनी दिली. मग 2002 ते 2007 पर्यंत त्या महानगरपालिकेच्या नऊवारी साडीतल्या पहिल्या नगरसेविका होत्या.
अरे वा.
आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी महानगरपालिकेत केलं. त्यावेळेस त्यांच्याबाबत बऱ्याचशा बातम्या चांगल्या, म्हणजे अशा की सासू नऊवारी साडीमध्ये महानगरपालिकेत जाणाऱ्या वगैरे. सर्वाधिक निधी दादांनी त्यांना दिला, त्याच्यामुळे त्यांनी प्रभागामध्ये उत्तम कामं केली जी आजही लोक आठवण काढतात. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. पण 2009च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस त्या आत्ताच्या खासदार तिथं निवडणुकीला पहिल्यांदा उभ्या राहिला, आम्ही त्यांना ओळखत नव्हतो, पण दादांनी फोन केला. म्हणजे माझ्या सासूबाईंचं 2013ला निधन झालं, त्या सासूबाईंना फोन केला आणि दादांनी आवर्जून सांगितलं की नानी, त्यांना नानी म्हणायचे सगळे, नानी तुम्ही आणि तुमच्या सुनबाईंचे बचत गट जास्त आहेत, मी पक्षाच्या कोणत्याही पदावर नव्हते, मग माझं शिक्षण चालू होतं की तुम्ही आणि तुमच्या सुनबाईंचे बचत गट जास्त आहे, तुम्ही सुप्रियाचा प्रचार करा.
संजय सर, तुम्हाला खोटं वाटेल, त्यावेळेस आम्ही त्यांना पहिल्यांदा पाहिलं आणि इतक्या ताकदीने आम्ही त्यांचा प्रचार केला की त्या निवडणुकीचं जर तुम्ही रेकॉर्ड काढलं तर सर्वाधिक मतं माझ्या प्रभागातून होती.
अरे वा.
आणि त्यानंतरही राजकारण हा विषय नसताना मग त्यानंतर मला खडकवासल्याचं महिला अध्यक्षपद पहिल्यांदा मिळालं. म्हणजे जे आमची राजकारणाची सुरुवात झाली, जी उमेदवारी मिळाली दादांनी, असा ती जी सुरुवातीची ओळख आहे ती आमच्या दादांमुळे.
असा प्रवास सगळा तुमचा सुरू झाला.
दादा पुण्याचे पालकमंत्री असल्यामुळे आमच्या राणी म्हणजे सासूबाईंना जे काही मदत कामं असतील ते दादांच्या माध्यमातून होत होती. त्याच्यामुळे मुळातच आम्ही राजकारणात आलो ते दादांमुळे आलो. म्हणून दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत आम्ही राहिलो.
बरं, तर दादांबरोबर आलात म्हणजे घड्याळ तेच, वेळ फक्त बदलली एवढंच. आणि अशा पद्धतीने baramati मध्ये पूर्वी केला जाणारा आपला प्रचार, ज्या सुप्रियाताईंबरोबर आपण प्रचार करत होतात, आता सुनेत्राताईंबरोबर आपल्याला प्रचार करावा लागणार आहे. काय वाटतं हे सगळं करत असताना?
15 वर्ष आम्ही प्रचार केला, 3 टर्म. त्यावेळेस इतका मन लावून प्रचार करत असताना त्यावेळेस ही मतं आम्ही दादांच्याच नावाने मागायचो.
हो,
कारण की पूर्ण baramati लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही वाड्या वस्त्यावरून ग्रामीण भागात जा, तिथं गेली की लोक तुम्हाला स्वतःहून सांगतात ह्या कामासाठी निधी दादांनी दिलाय, ह्या कामासाठी निधी दादांनी दिलाय, हे दादांनी केलंय, हे दादांनी केलंय.
बरोबर.
म्हणजे 15 वर्ष आम्ही दादांच्याच नावाने मतं मागितलेत आणि आत्ताही दादांच्याच नावाने मागतोय, फक्त उमेदवार बदललाय.
बरोबर.
त्याच्यामुळे आवर्जून baramati तली निवडणूक ही पवारांच्या विरुद्ध पवार नाही, पवारांच्या विरुद्ध सुळ्यांची आहे. आम्ही पवारांनाच मतं मागतोय आणि त्यांनाच निवडून आणू.
बरं, या सगळ्या एकूण निवडणुकांकडे महिलांनी कशा पद्धतीने पाहावं? जसं दादांबद्दल बोललात की दादांचा असणारा निर्णय, अचूक निर्णय, वक्तशीरपणा आणि ते स्पष्टपणा, हा सगळा आता वर्तमानातल्या सगळ्या पिढीला, तरुणींना, सगळ्यांना भावतो. आपण राज्य महिलाच्या आयोगाच्या अध्यक्ष आणि त्याच्या पलीकडे प्रचाराची प्रमुख धुरा एक आपल्यावर आहे महिलांच्या माध्यमातून, काय सांगता येईल?
दादांनी खरं तर आमच्या महिलांना चांगल्या पद्धतीची सुरुवातीपासून ताकद देत असताना ज्यावेळेस चौथं महिला धोरण आदित्ययांच्या माध्यमातून आलं त्यावेळेस सर्वाधिक निधी हे धोरण खऱ्या अर्थानं अंमलात येण्यासाठी आज मला माझ्या मातृत्वाचा सन्मान आहे. ज्यावेळेस 9 महिने 9 दिवस गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या नावापुढे आईचं नाव लागतं, हा मातृत्वाचा सन्मान आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्त्रीला तो सन्मान अभिमानाने ती सांगते. हे दादांमुळे झालं. आज केवळ छत्रपती शिवरायांचा इतिहास आम्ही तोंडी सांगण्यापेक्षा तो प्रत्यक्षात वारसा उतरला पाहिजे यासाठी प्रयत्न दादांच्या माध्यमातून झाले. महाराणी सईबाईचं स्मारक असेल, क्रांतिज्योती सावित्रीमाईंचं स्मारकासाठी 100 कोटीचा निधी दिला. आज ही सावित्रीची लेक म्हणून मला अभिमान या गोष्टीसाठी वाटतो की जी भिडेवाड्यातली पहिली शाळा होती ते एक दीपस्तंभ म्हणून ते स्मारक केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी भूषणावं असणार आणि आमच्यासाठी दिशादर्शक असणार.
हो,
राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मभूमीत असलेल्या सिंदखेड राजाच्या स्मारकासाठीचा निधी असेल. म्हणजे ह्या आमच्यासाठी असलेला ह्या अतिशय दिशादर्शक वैचारिक वारसा पुढे जपण्याचा प्रयत्न दादांनी त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. आमच्या महिलांच्या सुरक्षितेसाठीचा असेल, त्यासाठीच्या योजना असतील आणि हे सगळं राबवण्याचा विशेष प्रयत्न दादांनी केले. मला एक विशेष उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे तृतीयपंथ्यांच्या संदर्भातला. ससून हॉस्पिटलमध्ये तृतीयपंथ्यांसाठी 35 खाटांची स्वतंत्र व्यवस्था असलेली आरोग्य सुविधा उभी केली. दादांनी तात्काळ त्याच्यासाठीचा निधी देत ती उभी राहण्यासाठी मदत केली आणि समाजाच्या ह्या सगळ्या घटकांना आपण बरोबर घेऊन जाऊ शकलो.
ताई, पूर्वी सुप्रियाताईंबरोबर पण प्रचार करत होतात आणि आता सुनेत्राताईंबरोबर करणार आहात, म्हणजे चालूच आहे आपला प्रचार. सुनेत्राताई पूर्वी समाजकारणामध्ये पहिल्यापासून काम करत होत्या, राजकारणामध्ये जेव्हा वेळ आली तेव्हा तिने आता ती एंट्री घेतलेली की गरज वाटली. काय फरक त्या ठिकाणी जाणवतो? म्हणजे आपण पहिल्यापासून संपर्कात होतात आणि एकूण हा प्रचारादरम्यान आता लक्षात येतं त्यांच्या स्वभावाचे वैशिष्ट्य, पण जोपर्यंत माणूस मूळ प्रवाहात येत नाही तोपर्यंत त्यांच्या असलेल्या अंगी गुण आपल्याला लक्षात येत नाहीत. काय वाटतं म्हणजे सर्वसामान्य महिलांनी, तिथल्या मतदारांनी त्यांच्यामध्ये विजयाच्या पारड्याची मतं टाकावीत का?
संजय सर, तुम्हाला आदरणीय दादांचं प्रत्येक विधानसभेच्या शेवटच्या दिवसाचं भाषण आठवत असेल. शेवटी संपूर्ण महाराष्ट्र सांभाळताना पाठीमागे ही baramati कोणी सांभाळली, ही काठेवाडी कोणी सांभाळली, तर ती माऊली म्हणजे आदरणीय सुनेत्रा अजित पवार.
हं.
म्हणून मला असं वाटतं की मुळातच शेतकरी कुटुंबातून आलेल्या सुनेत्रा वहिनी या 2500 कोंबड्यांच्या पोल्ट्री फार्मपासून त्यांनी सुरुवात केलेली, शेती पाहिलेली, शेतीतल्या महिलांची समस्या त्यांनी जवळून पाहिलेल्या, महिलांना सबलीकरण, सक्षमीकरण हे शब्द बोथट ठरतात ज्यावेळेस ती खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभी राहत नाही.
हं.
मग सुनेत्रा वहिनी हायटेक टेक्स्टाईलच्या माध्यमातून 3,500-4 हजार महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात एक व्यासपीठ दिलं आहे. आणि ज्यावेळेस 30-35 हजार रुपये महिन्याचा पगार घेऊन ती महिला कंपनीतून बाहेर पडते, टू व्हीलरवर बसून स्वाभिमानाने ती चालते, त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिच्या चेहऱ्यावरचं समाधान म्हणजे हे सबलीकरण. मग हे सगळा प्रवास वहिनींनी स्वतः केलेला आहे.
हं.
आपल्याबरोबर महिलांना बरोबर पुढे घेऊन जात असताना खऱ्या अर्थानं एक उद्योजिका, एक व्यावसायिकता, गृहिणीपासूनचा सुरू झालेला हा प्रवास स्वाभिमानाने तिला चालण्यास शिकवलं आणि म्हणून त्यांना हे सगळे प्रश्न माहिती आहेत. गेल्या एक महिन्याच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी त्यांच्याबरोबर फिरते. अतिशय शांत, संयमी, समोरच्याला समजून घेणारं, विशेष म्हणजे महिनाभरामध्ये सगळ्या महिला तालुका अध्यक्षांची नावं माहीत झालेली आहे आणि आपल्यासाठी काम करणारी माणसं लक्षात ठेवणाऱ्या वहिनी अशी एक वेगळी ओळख आहे.
हं. हं.
आणि मला असं वाटतं या त्यांच्या ओळखीवरती जनता त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान करेल.
पूर्वी ना समाज म्हणजे राजकारणातून समाजकारण करणं, समाजसेवा करणं असं होतं. पण या मुळातच समाजकारण करून समाजसेवा करतायत आणि आता राजकारणाची गरज म्हणून त्या ठिकाणी येतात. हा प्रवास मूळचा वेगळा आहे. त्याबद्दल काय सांगता येईल की म्हणून लोक आता म्हणत असतील त्यांना स्वीकारतील असं वाटतं का?
हो, एक ह्या प्रवासामध्ये दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयामुळे आज खऱ्या अर्थानं त्या baramati लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभ्या आहेत.
आयुष्यामध्ये अनेक गोष्टी अशा घडत जातात की लोक ज्या पद्धतीने बोलतात, तर मला असं वाटतं की ही काही पहिल्यांदा अशी राजकीय वेगवेगळी गणितं पहिल्यांदा घडलेली नाही आहेत. राजकीय इतिहासामध्ये अनेक वेळा घडले, पण महाराष्ट्राच्या जनतेने किंवा baramati च्या लोकांनी त्यांना का स्वीकारावं, तर तसं तर स्वतःचं वलय आहे, स्वतःची कामं आहेत आणि ही सगळी वेगळी ओळख जेव्हा जनतेसमोर येते तेव्हा लोक केवळ उपमुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून नाही, तर स्वतंत्र सुनेत्रा Ajit pawar ही त्यांची ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि या ओळखीवरती त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आरोग्य सुविधा चालवलेल्या आहेत. मोतीबिंदूचे 7,500पेक्षा जास्त मोफत तपासणी करत ऑपरेशन केलेले आहेत. विद्याप्रतिष्ठानच्या त्या स्वतः ट्रस्टी आहेत, त्याच्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता जवळून पाहत असताना उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेल्या विद्यार्थ्यांशी त्या जुळलेल्या आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग आहे, इतकंच की त्याची जाहिरात कधी केली नाही. आणि म्हणून जाहिरातीत नसलेली आमची ही व्यक्ती आता लोकांच्या मनामध्ये भरती आहे. लोक अफाट प्रेम करतात, जिथं जाईल तिथं सांगतात की वहिनी आपण कामं केली पण कधी सांगितली नाही. आणि कदाचित आता जनताच त्यांच्या कामाची जाहिरात करते.
मग महिलापर्यंत सगळं पोहोचवण्याचं काम आपण दादांच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून आजच्या मनसंवादमध्ये आपण rupali chakankar या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून केवळ नाही, तर महिलांसाठी कशा पद्धतीने हा आयोग काम करतो आणि जेव्हा आयोग असा काम करत असतो आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा महिलांपर्यंत पोहोचत असतात, त्या अजितदादांच्या नेतृत्वावर कशा पद्धतीने काम सुरू आहे याचा खरा असणारा आखोदेखाल त्यांनी या ठिकाणी मांडला. रुपालीताई, पुढच्या एकूण वाटचालीसाठी आणि प्रचारासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.